एका सावकाराकडे गडगंज संपत्ती होती, तरी देखील त्याला पुढच्या पिढीची चिंता सतावत होती. या चिंतेने तो आजारी पडला. एका शुभचिंतकाने त्याला एका ऋषीकडे जाण्याचा सल्ला दिला. सावकार स्वतः कंजूस होता, पण आपल्याला ऋषींपासून लाभ होणार या इच्छेने फळांची एक करंडी घेऊन तो ऋषीकडे आला. त्यावेळी ऋषी तपसाधनेत लीन होते. सावकाराने ऋषींना प्रणाम केला व फळांची टोपली पुढे ठेवीत म्हणाले, महाराज, माझी ही छोटीशी भेट स्वीकारा. ऋषींनी डोळे उघडून त्या सावकाराकडे व करंडीकडे दृष्टिक्षेप टाकला. झोपडीच्या कोपऱ्यात ठेवलेल्या एका फळाच्या करंडीकडे इशारा करीत ऋषी शांतपणे म्हणाला, बाळ, भगवंताकडे माझ्या भोजनाची व्यवस्था केली आहे, तेव्हा मला आता या करंडीची गरज नाही. परंतु तू येथे कशासाठी आला आहेस? माझ्याकडून काही मदत हवी असेल तर सांग. ऋषींच्या या वक्तव्याने सावकाराच्या मनात जी शंका होती त्याचं निरसन भेटलं. त्यांनी पाहिले, साधूजवळ फळांची एक टोपली असतानाही अधिक फळांची आसक्ती ठेवीत नाहीत. मी मात्र माझ्याकडे वारेमाप संपत्ती असतानाही अधिक धनाची आसक्ती ठेवीत आहे व त्यामुळे दुःखी झालो आहे. त्याने ऋषींचे चरण स्पर्श केले आणि म्हणाला, महाराज, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. खरे सुख हे समाधानात आहे, त्यागात आहे, ध्यानात आहे. माणसाची खरी संपत्ती हीच समाधानात असते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, समाधानी राहा, आहे त्यात तुम्ही खुश राहा, आनंदी राहा. भगवंत सर्व काही एकाच वेळी देत नाही. एक देतो तर दुसरं आपल्या हातून हिसकावून घेतो, आपल्या हातातून काढून घेतो, आपली ओंजळ रिकामी करतो. का तर त्याला अजून काहीतरी आनंददायी वेगळं आपल्या ओंजळीत टाकायचं असतं. हातातलं गेलं नशिबातलं नाही हेच तर म्हणतात. म्हणूनच भगवंतावरती कधी नाराज होऊ नका, आयुष्यावरती कधी रुसून जाऊ नका. हे जीवन हे खूप सुंदर आहे, आयुष्य आनंदाने भरभरून जगा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण आपली साधना भक्ती करत राहा. वेळ आली की अनुभव ते भेटणारच आणि देव हे सर्वांना साक्षात्कार नक्कीच देत असतात.
स्वामी भक्तांनो, तो स्वामींच्या चरणी नजर दुखावतो, स्वामींच्या पुढे मान झुकवतो, नतमस्तक होतो, स्वामींच्या चरणी लीन होतो. स्वामी त्याला कधी कुठेही मान खाली घालू देत नाही, कोणापुढेही झुकू देत नाही. म्हणून फक्त स्वामींपुढे तुम्ही झुकले पाहिजे. आपण आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करीत असतो. पण भगवंताला, स्वामींना काय आवडतं, कशी भक्ती आवडते त्यानुसार जर आपण वागलो, आचरण केले, भक्तिसेवा केली तर स्वामी आपल्याला सर्व काही गोष्टी न मागताच सर्व काही आपल्याला प्रदान करत असतात. देव भेटावा म्हणून नाही, तर भेटलेला देव कायम आपल्या आयुष्यात असावा म्हणून स्वामी चरित्र, गुरुचरित्र, स्वामींचे नामस्मरण तुम्ही नक्कीच करायला हवे. हे सर्व काही तुम्ही वाचलेच पाहिजे आणि हे खूप चांगले आहे. स्वामी भक्तांनो, जे तुम्हाला कळत नाही, आपल्याला कळत नाही, ते स्वामींना कळते आणि स्वामी तुम्हाला सर्व काही देण्यासाठी सज्ज आहेत. म्हणून तुम्ही फक्त ते आत्मसात करण्यासाठी तयार राहा. ते तुमची बुद्धी तेवढी झाली पाहिजे, तर मग तुम्हाला देव मिळणार नाही का? देव भेटणार नाही का? नक्कीच भेटणार. एक लक्षात ठेवा, भगवंत त्याच्या पाठीशी असतो जो एकदम प्रामाणिक असतो. जर तुम्हाला स्वामींना मिळवायचे असतील तर ते नामस्मरणाने मिळते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. नामस्मरणाने स्वामी आपल्याला भेटतील, बाकी कशानेच भेटणार नाही. म्हणून चांगले कर्म करा आणि स्वामींच्या चरणात कायम लीन राहा. एवढे जास्त तुम्ही जेवढे स्वामींचे नामस्मरण कराल तेवढे जास्त तुम्हाला अनुभव येत राहतील. आपल्या पूर्वजांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद भेटतील. फक्त चांगली भावना ठेवा. आपले जे आईवडील आहेत, आपलं जो कुटुंब आहे त्यांना तुम्ही प्रेमाने जपा, त्यांची तुम्ही काळजी घ्या. जिवंतपणी जितकं तुम्ही त्यांना सांभाळाल तितकं तुम्हाला आयुष्यात भरभरून मिळणार आहे. भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, समोरचा आपल्याविषयी कसा विचार करतो याकडे लक्ष देऊ नका. आयुष्यात खूप कष्ट झाले, संकटे आले, हे तर येतच राहणार, कारण भगवंत आपली परीक्षा घेत असतात. अक्षरशः आयुष्य नकोसं वाटतं, पण भक्तांनो, स्वामी आपल्या प्रिय भक्तांना एवढं खंबीर बनवतात की भविष्यात कितीही मोठा प्रसंग आला तरी ते त्यातून अलगद बाहेर निघतात. सर्व दुनिया ही अचंबित होत असते, कारण स्वामींची कृपा त्यांना भरपूर मिळत असते, कारण स्वामी कृपा आपल्यावर होत असते. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामींवरती आपण ठेवला पाहिजे.
कारण आपण कधीच हिंमत हारायची नाही. ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी रस्त्यातील व्यक्तींना कधीच विसरत नाही की समुद्र कुठे आहे म्हणून मार्ग कसा आहे हे कधीच ती रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींना भेटत नाही. किती दूर आहे, मला भेटेल की नाही समुद्र, तसंच ती बरोबर वाहत वाहत समुद्राला मिळते. तसंच परमेश्वराची भक्ती आहे. परमेश्वराचे नामस्मरणाच्या मार्गाने आपण परमेश्वरी भक्ती करत असतो. तसेच आपण न डगमगता वाटचाल सुरू ठेवायची. एकच वाक्य लक्षात ठेवा, स्वामींचं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, एवढं वाक्य जरी लक्षात ठेवलं तर घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण स्वामी आपल्या पाठीशी कायमच असतात. दुसऱ्याच्या आयुष्यात तुम्ही डोकावून पाहायचं नाही, दुसऱ्याला शहाणपण आपण शिकवायला जायचं नाही. या दुसऱ्यांना गोष्टी शिकवण्या अगोदर आपण स्वतःच्या अंतःकरणात ढुंकून बघावे, आपण किती पाण्यात आहोत याचं उत्तर देखील तिथेच मिळत असतं. लोकांना सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण असे काही लोक असतात. अशा लोकांच्या भरवशावर राहायचं नाही. आपले कर्म आपण चांगले करत राहायचे. आपल्या मनात वाईट विचार येऊ द्यायचे नाही. आयुष्यात कितीही दुःख आले तरी डगमगून जायचे नाही. दुसऱ्या बाबतीत कधीच वाईट चिंतायचे नाही. दुसऱ्याचं वाईट व्हावं, वाटोळ व्हावं हे कधीच मनात येऊ द्यायचं नाही. मनात गर्व अहंकार येऊ द्यायचं नाही. सर्व मनाने आपण चांगलं वावरत राहायचं आणि एकच गोष्ट करायची, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. लोकांबद्दल चांगले विचार करा, तुमच्या आयुष्यात सर्व चांगलंच होणार आहे. आणि या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनातील भीती सर्व निघून जाणार आहे. तुमच्या जीवनाचे सार्थक आता होणार आहे, कारण साक्षात भगवंत तुमच्या आयुष्यात आता आले आहेत. त्यामुळे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.